नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. माझं नाव विकास परब आणि आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज गणेश चतुर्थी आहे. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग आज आमच्या गणपतीची स्थापना होत आहे, आम ते तुम्हाला दाखवतो.
विघ्नावरः नमो रात्रते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वबन्धं ब्रह्मासि त्वं साक्षात् मासि नित्यं वृत्तमस्मि सत्यमस्मि अवत्माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचारम् अवशिष्टम् अवपश्चातात् अवपुरतात् अवोद्धरतात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मय त्वचिन्मय त्वमानन्दमय ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्द द्वितीय प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वज्ञानमयो विज्ञानमयसि सर्वजगति तत्त्वजाति सर्वजगति तत्त्वतिष्ठति सर्वजगति तमेशति सर्वजगति त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारवकर्णि त्वं गुणत्रयतीत त्वमस्तात्रयतीत त्वं देहत्रयतीत त्वं कालत्रयतीत त्वं मूलाधारसुतीषि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकत्वा योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मस्व त्वं विष्णुस्वं रुद्रस्वम् इन्द्रस्वम् अग्निस्वं वायुस्वं सूर्यस्वं चंद्रमास्वं ब्रह्मभूर्भुवो गणाधिपूर्वमुच्चार्य वर्णाधि तदनन्तरम् अनुस्वार परतराजेन्दुरचितं तारणमृतम् एकदत्वं मनुष्यरूपं गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वाररूपं बिन्दुत्तररूपं नादसन्धानं सहितः सन्निवेशाग्नै विद्याः गणेश ऋषि गणपुरुषी निक्षु गायत्री छन्दगणपति देवतः. ओम गणपतये नमः. एकदंताय नमः वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशाङ्कुशधरं रथचवृतमस्ते बिभ्राणमुषिकद्वयं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्तां रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देव जगत्कारणमुचितम् आविर्भूच्यतं सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात्मनम् एवं ध्यायन्ति नित्यं स योगी विघ्नावरः. नमो रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदवर्ते वरदमूर्तये नमो नमः. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखण्डं ब्रह्मासि त्वं साक्षात् मासि नित्यमृतमस्मि सत्यमस्मि अवत्माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्टम् अवपश्चादतौ पूरतात् अवोद्धरतात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मय त्वचिन्मय त्वमानन्दमय ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्द द्वितीय प्रत्यक्ष ब्रह्माशी ज्ञानमयो विज्ञानमयी सर्वजगती तत्त्वजाते सर्वजगती तत्त्वतिष्ठते सर्वजगती लमेश्वरी सर्वजगती त्वये प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वार्वापदनि त्वं गुणत्रयमस्तात्रयति त्वं देहत्रयति त्वं कालत्रयति त्वं मूलाधारस्थितेषु त्वं शक्तित्रयात्मकत्वा योगिनो दहन्ति नित्यं त्वं ब्रह्मसूत्रं विष्णुत्वं रुद्रत्वम् इन्द्रत्वम् अग्नित्वं वायुत्वं सूर्यत्वं चन्द्रमात्वं ब्रह्मभूसुरोम गणादित्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार प्रतरादेन्दुरसितं तारणमृद्धम् एकतत्त्वमनुष्यरूपं गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वारस्य रूपं बिन्दुत्तररूपं नादसन्धानं संहितागन्धहीशा गणेश विद्या गणपुरुषे नित्युद्गायत्री छन्द गणपति देवतः. ओम गणपते नमः. एकदन्तान्मये वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशाङ्कुशधरं रथस्य वृतमहस्ते बिभ्राणमुषिकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धान्वितां रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पं देव जगत्कारणमुचितम् आविर्भूत्यतं पुत्यादो प्रकृते पुरुषात्मनम् एवं ध्यायन्ति नित्यं सुरयोगी विघ्नावरः.
तर अशा प्रकारे आमच्या गणपतीची पूजा चालू आहे.
नमो रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिव चंद्रमात्रं ब्रह्मभूतरोमगणाधीश्वरोमुच्चार्य वर्णाधीतदनन्तरम् अनुस्वार प्रसरा अरेन्द्रसं तारणं मृदुम् एकदत्व
गणपतीची स्थापना झालेली आहे, आमच्या पूजा वगैरे सर्व काही झालेली आहे. आणि आता इथे आम्ही बाप्पांना नैवेद्य ठेवलेला आहे. बघू शकताय, पाच नैवेद्य आहेत इथे बाप्पांसाठी. आणि हा नैवेद्य आम्ही आतला दाखवणार आहे आणि त्यानंतर आम्ही बाप्पाचा प्रसाद म्हणून ग्रहण करणार आहे. चला तर आता आपण नैवेद्याला पाणी सोडूया आणि त्यानंतर मग आरती करूया.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. खाद्यनैवेद्यार्थे महानैवेद्यं समर्पयामि. हिरण्यगर्भगर्भस्य हेमब्जो भासो अनन्तपुण्यं फलदं शांती प्रयच्छ मे. सुवर्णदक्षिणां समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
तर चला तर आमच्या घरातली तुम्हाला आरती दाखवतो.
येवा सगळे आता.
चला चला आरतीला चला.
करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी नुर्वी
वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळांची.
सर्वांगी कंठी
जय देव जय देव मंगलमूर्ती योजी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगल दर्शन मात्रे मन
जय देव जय देव वर तुझ गौरी कुमरा, चंदनाची कुंकुम जडित मुकुट शोभा बरा पुरे चरणी घागरिया जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना पूर्ती जय देव जय.
रत्न तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर कलिवर वंदना सरळ
शनिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना रामाचा वाचाय सदना
बास रामाचा संकटी धावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव.
सेंदूर लाल करायो अच्छा दोन्ही ललाटे राखे सुख गौरी हरको हात लड्डू साई सुख करतो महिमा कही न जाय नाथ प्रभु परको जय जय विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव जय देव. अष्ट सिद्धी दाती संकट को हरई विघ्न विनाशक मंगल मूर्ति अधिकारी कोटी सूरज प्रकाश ऐसे गज तेरी गंधस्तन मस्त शशिधारी जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे संतत सम्यक समयी भरपूर पावे ऐसे तुम्हारा मोको अधिकावे गोसावी नंदन नित्य गुण गाते जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव जय देव. लवसवती विकराळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य पिंपळ मस्तकी काळा केसी आट निर्मळ वाहे सुरसोडा जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा अर्धांगी पार्वती सुनकांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेताळा जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन कैसे रामाजी ते आसुरपणे शासन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर पुष्पधर सुंदर मदनारी पंचानन.
मनमोहन भूषण सुखकारी कोटी गीत वाचरे उच्चारी रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा पार्वती ओ वाळू बाबाती ओ वाळू शिव कर्पूर गौरा. जय देव जय देव जय दुर्गत भारी दुर्मिन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वादी वादी जन्म मरणाचे वारी आरी परलोकाचा संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी माता सुरहरे सेनाई काही समजे परंतु न बोलवे काही काही विवाद करता परलोक काही हेतु भक्ता लागी पावले लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचोना भरपूर विरहाशा नरहरि संलीन झाला पदपंकललेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी उभे अष्टाभुज विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा लेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा बाईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा करते उंचाटी काने पीतांबर कस्तुर ललाटी देवा सुरवर निजरेती भेटी गरुड हनुमंत पूर्णोदराती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा बाईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव संध्या वैष्णुमार पंचेश काळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राही रखुमाबाई राणी सकळा ओवाळी तो राजा विधवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या सुरवंत्या येती चंद्रभागेमध्ये दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती साधू जन येती चंद्रभागे मध्ये स्नान ते करती जय देव जय देव. भावे वाळीती जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त आदाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधने जाना जय देव जय देव. जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता आरती हो वारिता हरती भवचिंता जय देव जय देव. बाह्य अभ्यंतरी एक दत्त आभार्याची कैसी प्रगटली मात पराई परते ऐसा एक जन्म मरणाचा उरला श्रीवंत जय देव जय देव. जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन निस्तुपणाची झाले गोडवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जय देव जय देव. जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसंत सर्व बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे मोरया रे बाप्पा
मोरया रे
मोरया
रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, तू कामा गणेश अवतार.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे.
माझे त्या ठिकाणी निज तुझे
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वराशी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाली. कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भर कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोडनाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यव्य तोषावे, तोषोनी मद द्यावे पसाय दान हे. जे खळाचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे बडो, मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो. विश्वस्वधर्मे सुर्वे पाहो, जो जे वांछेल तो ते लाभो. प्राणियत वर्षते सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतू भूता. कला कल्पतरुचे अरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलतेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमजे अलांछन मार्तंड ते तापहीन. ते सर्वाई सदा सज्जन सोयरे हेतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजीजो आदिपुरुकी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकये, दृष्टादृष्ट विजय होवाओजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा, ठेवा आरती आता.
तेनं फलाप्राप्ती भवेत जन्मनी. जय देव महाराजा, स्वामी समर्था, गणपती गजानना विघ्नहर्ते महाराजा. आज ही तुझी भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी यथाशक्ती यथामती हे आमच्या कुटुंबाने, हे परब कुटुंबाने जे तुझी सेवा चाकरी केलेली आहे मान्य करून घ्या. यथाशक्ती काय जरी तुझे प- पूजापाठामध्ये काय जरी तुमच्या मंत्रमध्ये पूजा अर्चनामध्ये काही जरी काय असेल तर सर्व तुमची त्यांची काय चूक फरक झाली तर पोटात घ्या. सर्वांची तुमची कृपादृष्टी करा आणि अशी तुमची सेवा चाकरी करून घ्या माझ्या. त्याचप्रमाणे ते इथे शेतीवाडी गुरं जे काय असतील त्यांच्यावरती तुमची कृपादृष्टी ठेवा. सगळ्यांना चांगले मार्गदर्शन करा. जे शिक्षण घेत असतील, नोकरी धंद्यात गावात शहरामध्ये असतील त्यांच्यावरती तुमची कृपादृष्टी ठेवून सर्वांना उपस्थित करून घ्या. आणि तुमची सेवा चाकरी केल्यानंतर त्यांना सर्वांना उपस्थित करून नोकरी धंद्यात त्यांच्या भरभराटा द्या. सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा. मुलाबाळांवरती तुमची कृपादृष्टी ठेवा आणि अशीच तुमची सेवा चाकरी करून घ्या महाराजा.
होय महाराजा.
भावे रक्षस्व परमेश्वर अपराध सहस्रंच क्रियन्ते अहर्निशमया दासो यमिति मामत्वा क्षमस्व परमेश्वर. शतं दुःखं शतं.